नमस्ते मॅडम नमस्कार काय नाव आपलं रेखा दत्त हिप्परकर ओके गाव तुमचं सांगली सांगली तुमचं वय किती आहे वय पस्तीस ओके तुम्ही समर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अँटॉक्सिड डी ओ अँटॉक्स टी हे दोन प्रोडक्ट घेतले होते कशासाठी घेतले होते मला गेले दीड वर्ष झालं शुगर आहे शुगरसाठी मी तीन महिने झाले प्रोडक्ट वापरत आहे ओके दीड वर्षापासून शुगर आहे या दीड वर्षामध्ये तुम्ही गोळ्या वगैरे चालू ठेवल्या होत्या का नाही इंजेक्शन होतं ओके इन्शुरिन्स चालू होतो तुम्हाला साधारण किती इन्शुलिन होतं सकाळी चोवीस युनिट संध्याकाळी बावीस युनिट ओके okay, हा रिपोर्ट तुमचाच आहे ना ओके okay, मध्ये दाखवलेला आहे सकाळी सव्वीस युनिट आहे संध्याकाळी बावीस युनिट आहे हे डेली घ्यायचं होतं ओके okay, आता तुम्ही आज कोल्हापूरमध्ये कशासाठी आला होता दवाखान्यात दाखवण्यासाठी आले ओके okay, काय झालं मग आज डॉक्टरांनी इन्शुलिन बंद करून आता मला गोळ्या सुरू केल्या ओके का त्याचं कारण काय शुगर कमी आलेले आहे शुगर, शुगर कमी म्हणजे सोशल ह्या अभियानाविषयी तुम्ही पॉझिटिव्ह आहात आणि तुम्ही स्वतःही पिअर झाला आहात व्हेरी गुड हा हे अभियान आता जास्त जास्त लोकांच्या पोहोचवण्यासाठी संस्थेला सहकार्य करायला तयार आहात नाते प्रोडक्ट सेल करण्यासाठी प्रयत्न करते धन्यवाद धन्यवाद थँक्यू